आणि 13 मार्चला होणारी तारीख ती 20 तारखेलाच झाली. कसा न्याय मिळणार मराठ्याला? याच्या पुढचं सांगतो, 10% आरक्षण पहिलं, 13% आरक्षण devendra fadnavis होता तर टिकलं. devendra fadnavis गेला की कस काय उडलं? आता पुन्हा तो आला की कस काय मिळालं? म्हणजे तुम्हाला समाज म्हणून पाहिजेच नाही, आम्ही तुम्हाला सत्ता पाहिजे म्हणून पाहिजे. आणि आता माझ्यावर खोटे नाटे आरोप करणार, जबरदस्तीनं माझ्या नाही ते अंगावर घालणार. आमच्या विरुद्ध एकही राज्यात तक्रार नाही, एकही सिंगल इथं या माऊलीला त्रास दिला म्हणून तुम्ही काही काढणार. माणसाच्या विरोधात तक्रार असल्यावर माणूस अपराधी असतो, तक्रार नसल्यावर नाही. तुझ्या विरुद्ध तरी 376 आहेत. काल एक माऊली माझ्याकडे आली होती, त्यानं तिच्यावरती जबरदस्ती करायला लावली. मराठ्यांनी जर साथ दिली तर ती सुद्धा माऊली बोलायला तयार आहे. वा रे महाराज. आणि devendra fadnavisने त्याला बकरा बनविले, त्याला तो पूर्वीच्या शेळ्याला आणि त्या बोकडाला शेवरीचं गवत टाकल्यासारखं तेवढ्या पुरतंच बाहेर काढते, परत आत नेऊन कोंडी ते. पाला खायचा झाला, मीडियाला बोलायचा झाला की कोणलाच जवळ माझ्या विरुद्ध बोलायचं तर फडणवीस त्याला बोलायला लावणार आहे. आणि एक दिवस त्याच्यावर असा येणार, त्याला एकट्याला घराकडे काढून देणार. संपला त्याचा बळीचा बकरा केला. पण तू का हे फक्त devendra fadnavis करतो आणि त्याला साथ मुख्यमंत्री आणि ती दुसरा उपमुख्यमंत्री दोघे देते. संपला त्याचा बळीचा बकरा केला. पण तू का हे फक्त devendra fadnavis करतो आणि त्याला साथ मुख्यमंत्री आणि ती दुसरा उपमुख्यमंत्री दोघंही देते. कारण यांना राग आहे 10% आरक्षण न घेतलेला आणि शिव्या दिलेला आणि ओबीसीतून मागणी करतोय म्हणून. मी आज तुम्हाला जेवढे त्याचे उदाहरणं सांगितले हे मी फक्त माणुसकी म्हणून सांगितले. त्याच्यावर त्या नेत्यांना तो आता स्पष्टीकरण द्यायला लावणार आहे, त्याला दम निघत नाही. त्यांनी स्पष्टीकरण दिले तरी मला काही हरकत नाही, मी माणूस म्हणून तुमच्यासाठी बोललेलो आहे. त्याचं बी किती ऐकायचं हे नेत्यांनी समाधान ठरवा. जिथं समाजच संपवायला निघाले, जिथं समाज संपायला निघाले त्या नेत्याला कशाला जवळ करता? मी समाजासाठी निष्ठा ठेवली, त्याला माझी निष्ठा नकोय. मी रात्रंदिवस निष्ठेनं भांडतोय, समाजावर माया करतोय, लाठीचार्ज करणार, त्याच्यात गोळ्या घालणार किंवा केसेस गुंतणार, मग एन्काउंटर करणार. devendra fadnavis, तुला महाबळी पाहिजे, तुझ्या सागर बंगल्यावर येतो, माझा बळी घे, नाहीतर यातले चाळे बंद कर, नसता करायला लाव. पाहिजे ना तुला बळी? मी मराठ्यांचं काम करतोय म्हणून, गोरगरिबांना न्याय देतोय म्हणून तुला माझा बळी पाहिजे. मी मराठ्यांचा नेता नाहीये, मी सामान्य पोरग शेतकऱ्याचं म्हणून काम करतोय. तू ये 20-25 हाताखाली धरले आणि रोज चॅनलच्या माध्यमातून यांना समोर आणून माझ्या विरुद्ध खोटे आरोप करायला लावतो. माझ्या विरुद्ध एक तक्रार दाखव, तू म्हणशील ते ऐकायला तयार आहे, पण वैयक्तिक जीवनात पडू नको माझ्या किंवा माझ्या समाजाच्या सुद्धा. ज्याला त्याला ज्याचा त्याचा जीवन जगायचा अधिकार आहे. आणि तुला बळीच पाहिजे ना, मी तुला बळी द्यायला तयार आहे, पण माझ्या मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी घेतल्याशिवाय मी हटत नाही.
तुला पाहिजे बळी, तू आरोप नको करू माझा. तुला मी पाहिजे. मी मेल्यावर तुझे आरोप बंद होणार. मी मेल्यावर समाजाचं काम करायला कुणी नाही राहणार. हे स्वप्न आहे तुझं. इथं बसून मरण्यापेक्षा तुला माझा बळी पाहिजे ना, मी तुझ्या सागर बंगल्यावर येतोय. चल घे माझा बळी, निघालो मी, चल येतो तिकडं. हरामखोर आज निघालो, चल सागर बंगल्यावर निघालो मी तुझ्या. चला मला पट्टा द्या, मला चालता येत नाही, काठी द्या माझ्या हातात, मला काठी धरी धरी चालायला लागतं. devendra fadnavis, तुला बळी पाहिजे ना, माझा बळी घे. मी सागर बंगल्याला आलो तुझ्या. तू मराठ्यांचा घात करायला निघाला, तू चुकीच्या लोकांना हाताखाली धरला आणि मराठ्याला बदनाम करायला. माझ्या संघा एकाही मराठ्यांच्या माणसाला mumbai कडे यायचं नाही. मी एकटा जाणार. येताना आरक्षण घेऊन येणार सगळ्या सोयऱ्यांची. नसता devendra fadnavisचा बळी पाहिजे ना, मी मराठ्यांचं काम करणार. तू बळी घे, मी सागर बंगल्यावर यायला तुझ्या. मी तुझ्या सागर बंगल्यावर यायला. मला चालता येत नाही, मला काय समाजाने इकडे निर्णय गावबंदी भाऊ मला माहित नाही, तो समाजाचा निर्णय. मला चालता येत नाही, मला काठी हातात धरायला लवकर माझा कंबर पाठी नीट कर. पळवले, तुला माझा बळी पाहिजे ना, चल घे. मी यायलो सागर बंगल्यावर. तुझी पोलीस यंत्रणा माझ्या विरोधात गोळ्या घालायला वापरणार तू वापरव, पण मराठ्याला ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय सगळ्या सोयरी अंबाजोगाई घेतल्याशिवाय हटत नाही. तुझा मराठी कावा मोडून काढणार. दलित बांधव आमच्या बाजूला उभा राहणार, सगळा धनगर वंजारी बांधव आमच्या बाजूला उभा राहणार, मराठी सुद्धा. तुझा कावा मी मोडणार. निघालो mumbai ला तुझ्या सागर बंगल्यावर. तू ये, तू तिथं माग आता.
पाटील, पाटील साहेब, सर्व आपण थोडं शांत व्हा पाटील. तब्येतीची काळजी बघा पाटील, आपली विनंती आहे आपल्या सगळ्या लोकांची पाटील. पाटील आपल्याला सर्व विनंती, शांत राहा. पाटील तुम्हाला हातपाय जोडतोय पाटील, पाटील तुम्हाला हात जोडतोय सगळा समाज, थोडं शांत राहा पाटील. पाटील समाज थोडा हातपाय जोडतोय पाटील, आपण शांत व्हा, थोडस शांत व्हा, आपण जाऊ mumbai ला, फक्त शांत व्हा सध्या, तब्येतीची काळजी घ्या पाटील. पाटील विनंती आहे, सगळा समाज विनंती करतो पाटील. पाटील समोर पाटील पाटील थोडस पाटील शांत व्हा, तब्येतीची काळजी घ्या पाटील.
सगळ्यांना विनंती आहे, खाली बसा, शांत बसा, सगळ्यांना विनंती आहे. स्टेजवाल्याला सगळ्याला विनंती आहे, तुम्ही खाली या.
5 मिनिटं समोर पाटील, आम्ही 100% येतो पाटील.
स्वयंसेवकाला विनंती आहे,
चला आपण शांत राहा, सध्या शांत राहा, थोडं तब्येतीची काळजी घ्या तुम्ही सगळे.
स्वयंसेवक
सगळे 5 मिनिटं बोलूया. डॉक्टरची टीम इकडे या, डॉक्टरची टीम, डॉक्टरची टीम इकडे या लवकर.
अहो स्टेजवरली कंपनी खाली व्हा,
डॉक्टर लवकर
खाली व्हा ना, एक एक जण खाली व्हा ना.
डॉक्टरांची टीम पटकन स्टेजकडे या.
सगळ्या डॉक्टर टीमला
डॉक्टर टीम लवकर स्टेजकडे या. डॉक्टरांनी लवकरात लवकर स्टेजवर यायचं. सर्वांनी शांतता राखायची, सर्वांनी शांतता बाळगा, सर्वांनी शांतता बाळगा. आपला दादा आपल्यासाठी महत्वाचे आहे. सगळ्यांनी शांतता बाळगा, कुणी जागा सोडू नका, सगळ्यांनी शांतता बाळगा. विनंती आहे सगळ्यांना, जागेवर थांबा, कुणी जागा सोडू नका, सर्वांनी शांतता बाळगा.
डॉक्टरची टीम
डॉक्टरांची टीम, डॉक्टरांना विनंती आहे स्टेजवर या. फक्त 5 मिनिटं थांबा बोला. किती 5 पाटील, 5 मिनिटांची टीम, डॉक्टरांची टीम लवकर या. सर्वांनी शांतता बाळगा, जागा कोणी सोडू नका, सर्वांनी जागा कोणी सोडू नका, सगळ्यांनी सहकार्य करा. कुणी त्या ठिकाणी दादाच्या जवळ गर्दी सर्वांनी शांतता बाळगा, सर्वांनी शांतता बाळगा, सर्वांनी शांतता बाळगा. आपल्याला दादांना त्या ठिकाणी थांबवायचंय, दादांना थांबवायचंय. सगळ्यांनी शांतता बाळगा. कुणी जागा सोडू नका, कुणी जागा सोडू नका, जागेवर उठू नका, जागेवर थांबा. कुणी जागा सोडू नका, कुणी जागा सोडू नका. आपल्याला हात जोडून विनंती आहे दादाच्या वतीनं, दादाच्या वतीनं हात जोडून विनंती आहे, कुणी जागा सोडू नका.
जागा सोडू नका.
खाली बसा सगळे, सगळ्यांनी खाली बसा. हात जोडून विनंती आहे, कुणी जागा सोडू नका. मोबाईल हात जोडून विनंती आहे, कुणी जागा सोडू नका. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, कुणी जागा सोडू नका. आपल्याला दादा महत्वाचे आहेत, सगळ्यांना विनंती आहे, हात जोडून कुणी जागा सोडू नका, कुणी जागा सोडू नका. हात जोडून आपल्याला विनंती आहे, सर्वांनी खाली बसून घ्या. कुणी जागा सोडू नका, खाली बसून घ्या. कुणी जागा सोडू नका, कुणी जागा सोडू नका. खाली बसून घ्या, खाली बसा सगळे, सगळे खाली बसा. हवा येऊ द्या, समोरचे सगळे खाली बसा.
हा, सर्वांना विनंती आहे, शांतता बाळगा प्लीज. कुणीही शांत, माझी सर्वांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, ढकला ढकली करू नका. विनंती आहे सर्वांना, हात जोडून विनंती आहे सर्वांना, कुणीही ढकला ढकली करू नका, जागा करू नका.
ढकला ढकली करू नका, समोरच्या बाजूला या. चेंगरा चेंगरी होईल, समोरच्या बाजूला या.
चेंगरा चेंगरी होईल, माझी विनंती आहे.
हे पहा, दादा ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. आपण थोडी शिस्त पाळा सगळे, आपण शिस्त पाळा, थोडं सहकार्य करा, रस्ता मोकळा करा.
आपण शिस्त बाळा तरच जरांगे पाटील आपलं काही सांगता येईल. हात विनंती आहे.
हे पहा, पाटलाच्या आजूबाजूला जे आपले सगळी टीम उभा आहे त्या सगळ्या टीमला विनंती आहे, ढकला ढकली कोणी करू नका. हे पहा, पाटलाच्या बाजूला जी टीम उभा आहे, सरपंच असतील, किशोरबाबा असतील, बाळासाहेब असतील, सगळ्याला विनंती आहे, लोटालोटी करू नका.
रिंगण करा, सर्कल करा, सर्कल करा.
सगळेजण सरकार करा.
चला पाटलाला सर्कल करा तुम्ही, ते ऐकणार नाही.
पाटील तुमच्या इच्छाप्रमाणे आता आपण mumbai ला निघू, पण तुम्ही गडबड करू नका. हे पहा, या मंडपामध्ये बसलेल्या सर्व बांधवांना विनंती आहे, तुम्ही पुढे येऊ नका, तुम्ही जागेवर थांबा. विनंती आहे, तुम्ही कोणीही समोर येऊ नका, तुम्ही आहे तिथे जागेवर. सर्वांना विनंती आहे, कोणीही पुढे पुढे सरकू नका, आपल्या जागेवर थांबा. किशोरराव बोरकर असतील, सरपंच असतील, सगळ्यांना विनंती आहे, पाटलाच्या बाजूला गोंधळ करू नका.
सर्कल करा, रिंगण करा.
सगळेजण राऊंड करा. जी पाटलाची इच्छा आहे ती समाजाची इच्छा होईल. पाटील mumbai ला निघायचं, तुम्ही दोन तास खा, शांततेत आपण mumbai ला निघू.
मी सामान्य पोरग शेतकऱ्याचं म्हणून काम करतोय. तू ये 20-25 हाताखाली धरले आणि रोज चॅनलच्या माध्यमातून यांना समोर आणून माझ्या विरुद्ध खोटे आरोप करायला लावतो. माझ्या विरुद्ध एक तक्रार दाखव, तू म्हणशील ते ऐकायला तयार आहे, पण वैयक्तिक जीवनात पडू नको माझ्या किंवा माझ्या समाजाच्या सुद्धा. ज्याला त्याला ज्याचा त्याचा जीवन जगाचा अधिकार आहे. आणि तुला बळीच पाहिजे ना, मी तुला बळी द्यायला तयार आहे, पण माझ्या मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी घेतल्याशिवाय मी हटत नाही. तुला पाहिजे बळी, तू आरोप नको करू माझा. तुला मी पाहिजे. मी मेल्यावर तुझे आरोप बंद होणार. मी मेल्यावर समाजाचं काम करायला कुणी नाही राहणार. हे स्वप्न आहे तुझं. इथं बसून मरण्यापेक्षा तुला माझा बळी पाहिजे ना, मी तुझ्या सागर बंगल्यावर येतोय. चल घे माझा बळी, निघालो मी, चल येतो तिकडं. हरामखोर आज निघालो, चल सागर बंगल्यावर निघालो मी तुझ्या. चला मला पट्टा द्या, मला चालता येत नाही, काठी द्या माझ्या हातात, मला काठी धरी धरी चालायला लागतं. devendra fadnavis, तुला बळी पाहिजे ना, माझा बळी घे. मी सागर बंगल्याला आलो तुझ्या. तू मराठ्यांचा घात करायला निघाला, तू चुकीच्या लोकांना हाताखाली धरला आणि मराठ्याला बदनाम करायला. माझ्या संघा एकाही मराठ्यांच्या माणसाला mumbai कडे यायचं नाही. मी एकटा जाणार. मी तुम्हाला एकतर येताना आरक्षण घेऊन येणार सगळ्या सोयऱ्यांची. नसता devendra fadnavis चा बळी पाहिजे ना, मी मराठ्यांचं काम करणार. तू बळी घे, मी सागर बंगल्यावर यायला तुझ्या, मी तुझ्या सागर बंगल्यावर यायला. मला चालता येत नाही, मला काय समाजाने इकडे निर्णय बाबांनी भाऊ मला माहित नाही, तो समाजाचा निर्णय. मला चालता येत नाही, मला काठी हातात धरायला होतं, माझा कंबरचा बेल्ट द्या. मी पळाल रे, तुला चल घे, मी यायलो सागर बंगल्यावर. तुझी पोलीस माझ्या मराठ्याला ओबीसी थांबवले सांगत नाही. तुझा मराठी कावा मोडून काढणार. दलित बांधव आमच्या बाजूला उभा राहणार, सगळा धनगर वंजारी बांधव आमच्या बाजूला उभा राहणार, मराठी सुद्धा तुझा कावा आम्ही मोडणार. निघालो mumbai ला, तुझा सागर पाटील शिंदे, तू तिथं बाहेर आता.
पाटील, पाटील साहेब, सर्व आपलं थोडं शांत व्हा पाटील. तब्येतीची काळजी घ्या पाटील. आपली विनंती आहे आपल्या सगळ्या लोकांची पाटील. पाटील, आपल्याला सर्व विनंती आहे. पाटील, तुम्हाला हातपाय जोडतोय पाटील. पाटील, तुम्हाला हात जोडतोय सगळा समाज. थोडं शांत व्हा पाटील. पाटील, समाज थोडा हातपाय जोडतोय पाटील. आपण शांत व्हा, थोडस शांत व्हा. आपण जाऊ mumbai ला. फक्त शांत व्हा सध्या, तब्येतीची काळजी घ्या पाटील. पाटील, विनंती आहे, सगळा समाज विनंती करतो पाटील. पाटील, सगळं थोडस पाटील शांत व्हा, तब्येतीची.
विनंती आहे. पाटील, तुम्हाला हात जोडतो सगळा समाज, थोडं शांत व्हा पाटील. पाटील, समाज थोडा हातपाय जोडतोय. पाटील, आपण शांत व्हा, थोडस शांत व्हा. आपण जाऊ म्हणतोय ना, फक्त शांत व्हा. सध्या तब्येतीची काळजी घ्या. पाटील, पाटील, विनंती आहे, सगळा समाज विनंती करतो. पाटील, पाटील, समोर पाटील, तुम्हाला विनंती आहे, थोडस पाटील शांत व्हा, तब्येतीची काळजी घ्या पाटील.
स्टेजवरील सगळ्याला विनंती आहे, तुम्ही खाली या.
5 मिनिटं समाज.
जागा सोडू नका, कुणी जागा सोडू नका. आपल्याला हात जोडून विनंती आहे दादांच्या वतीनं, दादांच्या वतीनं हात जोडून विनंती आहे, कुणी जागा सोडू नका. सगळे सगळे बसा, हात जोडून विनंती आहे, कुणी जागा सोडू नका. मोबाईलवाले थांबा, हात जोडून विनंती आहे, कुणी जागा सोडू नका. सर्वांना हात जोडून विनंती आहे, कुणी जागा सोडू नका. आपल्या महत्वाचे सगळ्यांना विनंती आहे, हात जोडून, कुणी जागा सोडू नका. कुणी जागा.
कुणी जागा खाली बसून घ्या, कुणी जागा सोडू नका, कुणी जागा सोडू नका, खाली बसून घ्या, खाली बसा सगळे, सगळे खाली बसा, हवा येऊ द्या, समोरचे सगळे खाली बसा.
आहे, शांतता बाळगा. कोणीही शांत, माझी सर्वांना विनंती आहे, विनंती आहे सर्वांना, विनंती आहे सर्वांना, कुणीही ढकलाढकली करू नका,
समोरच्या बाजूला आहे. चेंगरा चेंगरी होईल.
विनंती आहे.
हे पहा दादा,
शिस्त बाळगा, तर आपलं काही सांगता येईल.
थोडं सहकार्य करा.
विनंती आहे.
हे पहा,
हे पहा.